नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल, जात आहे हायब्रीड तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.